कोल्हापूरच्या चोवीस वर्षीय ऋतुष गाडवे या तरुणाने गोवा येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील आयर्नमॅन स्पर्धेत पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलंय. या स्पर्धेत सहभागी होण्याआधी त्याने तीन महिने सराव केलेला होता. याच सरावाच्या बळावर त्याने अनेक अडथळे पार करत आयर्नमॅन किताब पटकावलाय.
अ, मी साधारणतः एक तीन महिन्यापूर्वी तयारी चालू केली होती. थोडंसं लेटच झालं होतं आणि मग तिथून एक सुरुवातीला अवघडच दिसत होतं कम कंप्लीट करायचं. मग तिकडून जरासं मनात जिद्द एक होती. मग अ, पण या सगळ्या गोष्टीत सुरुवात करताना ह्यावेळी पाऊस देखील बऱ्याच वर्ष म्हणजे बरंच लांबला होता. त्यामुळं पावसाचा पण ट्रेनिंगमध्ये खूप इथं तिथं त्रास व्हायचा. पण मग तिथून तरी करायचं म्हणून जिद्द असल्यामुळं मग आपले कोल्हापूरचे पंकज सर म्हणून असतील किंवा जास्त करून आपले जे पुण्याचे पॉवर पिक्सचे चैतन्य वेलाल सर असतील, यांची खूप मदत लाभली मला. आणि त्यांनी म्हणजे अजून आठवते मला की मी त्यांना म्हटलं होतं की दोनच महिने आहेत सर आणि आता आपण कसं, पण सरांनी म्हटलेलं की इम्पॉसिबल नाही आहे, कमी टाईम आहे पण इम्पॉसिबल नाही आहे. आणि मनात ठेवून मग स्विमिंग देखील मला यायचं नाही. स्विमिंग पण मी तीन महिने पूर पूर्वीच शिकलो आणि मग तिकडनं एक सुरुवात केली आणि आता फायनली आयर्नमॅन कंप्लीट झालं. त्यात देखील मध्ये ॲक्सिडेंट झाला माझा सायकलवरती, पण तरी पण त्यांच्या कट ऑफ टाईमच्या आत साडेआठ तासाच्या आत आपण कंप्लीट करून ही रेस कंप्लीट केली.
क- कशी होती, काय काय होतं त्यामध्ये? किती तास?
ह्याच्यात one point nine kilometre sea swim असतं, नाईंटी किलोमीटर सायकलिंग असतं आणि twenty one point one kilometre run असतं. तर हे गोव्यात झालं होतं आपल्या, तर तिकडं गोवामध्ये हे आयर्नमॅन कंप्लीट झालं.
पहिल्याच प्रयत्नात?
हो, पहिल्याच प्रयत्नात. ह्याच्यात माझं एन्ड्युरन्समध्ये कधी मी पा पार्टिसिपेट केलं नव्हतं. ह्याच्या आधी जिम वगैरे सगळं करायचो मी, पण पहिलंच ट्रायथलॉन होतं माझं आणि ते कंप्लीट झालं.
आता काय लक्ष आहे समोर? म्हणजे
आता नेक्स्ट फुल आयर्नमॅनचं ऑस्ट्रेलिया किंवा केपटाऊनला इच्छा आहे तिथं करायची. आता त्या रिगार्डिंग आता ट्रेनिंग चालू होईल. सुरुवातीला वेळच कमी होता. वेळच म्हणजे तीन महिन्यात करणं मला सगळी लोकं इम्पॉसिबल आहे म्हणत होते आणि एक पॉईंटला जाऊन विचार करून मग म्हटलं की बाबा जरी झालं नाही तरी पण ट्राय करून हरूयात आपण, डायरेक्टच होणार नाही म्हणण्यापेक्षा. म्हणून ते एक प्रॉब्लेम होतं. आणि ते सोडून इकडं कोल्हापुरात पाहिजे तसं असं एवढं आपल्याला हे नाही आहे ट्रेनिंगसाठी, पण तरी देखील रूट रस्ते चांगले आहेत सगळे.
सरांचा आमच्या गायडन्स होता मला, कंटिन्यू ते चीअर करायचे आणि एकदम हेल्दी एन्व्हायरमेंट ठेवलं होतं. त्याच्या सगळ्या ह्याच्यातून कंप्लीट केलं आपण. मला असं वाटते की सगळ्यांनी जास्तीत जास्त यूथनं ह्या रेसमध्ये किंवा ह्या स्पोर्टमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे, कारण की स्विमिंग, सायकलिंग, रनिंग तिन्ही देखील जे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आपल्या हेल्थसाठी असेल किंवा डिसिप्लिनसाठी असेल लाईफच्या, ह्या खूप गरजेच्या गोष्टी आहेत. ह्याच्यानं तुमच्या फक्त आयर्नमॅन असं नाही, पण तुम्हाला लाईफमध्ये पूर्णच तुमचं डिसिप्लिन लागते. मग ते मेंटली स्ट्रॉंग कसं राहायचं, फोकस कसं करायचा, हे तुम्हाला दर गोष्टीत मदत करतं. मग तुम्ही मे बी बिझनेसमॅन असेल, स्टुडंट असेल, हे तुम्हाला सगळ्याच गोष्टीत हेल्प करेल. आपल्या रेसमध्ये कसं असतं, आपण जास्त काय खाऊ पिऊ शकत नसतोय, म्हणून एनर्जी जेल्स आपण सारखं ते इंटेक करत असतो. म्हणजे एव्हरी थर्टी मिनिट्स किंवा फोर्टी फाईव्ह मिनिट्सला एक एनर्जी जेल आपण घ्यायचं असतं. तर टाईम वाचवायला सगळे ॲथलीट्स काय करतात, हे सायकलिंग करताना किंवा रनिंग करताना ते पॅक फोडायचं आणि प्यायचं असतं. तर आप माझी टी टी बाईक होती, टाईम ट्रायल म्हणतात, तर ती खूप फास्ट होतो मी, फॉर्टी फॉर्टी फाईव्हच्या स्पीडनं होतो आणि ते खाताना एका हातानं पकडून खूप वारं पण होतं, त्याला अफेक्ट करतं त्या बाईकला, आणि छोटा खड्डा आला आणि त्यातून बॅलेन्स जाऊन मी त्या सायकलबरोबर असं फड फडफडतच गेलो पुढे. मग पडून मग तोपर्यंत डॉक्टर्स वगैरे आले, बघितलं तर थोडं ब्लिडिंग वगैरे येत होतं, गॉगल फुटला होता. मग अचानक ॲक्सिडेंट झाल्यामुळे मसल मसल्स पण माझे सगळे शॉक झाले होते. तर मग त्यानंतर क्रॅम्प्स यायला लागले, मसलमध्ये स्प्रेन यायला लागलं, मला उभारता येईना, चक्कर यायला लागली. पण परत मी सुरुवातीला म्हणलं तसं मनात एक जिद्द होती. मला डॉक्टर्स पण त्यांनी पुल आउट करायचं त्यांचं म्हणजे डिसिजन चाललेला, म्हणत होते की इंटरनल ब्लिडिंगमुळे प्रॉब्लेम होऊ शकतं आणि तुम्ही कंटिन्यू करू नका. पण त्यांनी पण चेक केलं, माझा एक कॉन्फिडन्स होता आणि त्याच्याने त्यांनी पण मग कंटिन्यू करा म्हणून त्यांचा पण एक सपोर्ट होता लास्टला, आणि तिथून मग परत सुरुवात केली मी आणि ॲट the end मग फिनिश केलं मी. मी आठ तास चोवीस मिनिटात कंप्लीट केलं. साडेआठ तासाच्या आत करायचं असतं, पण ॲक्सिडेंटमुळं थोडा माझा एक अर्धा एक तास त्यात गेला, ते टायमिंग सुरूच असतं.
तब्बल तेहतीस देशातून बाराशे सत्तरहून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतलेला. यातूनच ऋतुष गाडवे यांनी या स्पर्धेत प्रथमच सहभाग घेऊन दिलेल्या वेळेपूर्वीच स्पर्धा पूर्ण करून यशाला गवसणी घातली. यानंतर तो कोल्हापुरात दाखल होताच गाडवे कुटुंबीय तसेच मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडून जोरदार स्वागत करण्यात आलंय. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.